रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे खास लग्न होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी कांजीवरम बनारसी जिल्हा बेंगलोर सिल्क मदुराई सिल्क कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध सूट व इंडो चेरवानी हळदीसाठी कुर्ता सफारी ब्रँडेड शर्ट पॅन्ट खास कलेक्शन असंख्य व्हरायटींसह सह एकावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत त्वरा करा आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या रवींद्र वस्त्रिकेतन सलगरे व शाखा आरक्षण दिल्या संदर्भात आनंद आहे पण मराठा समाजाने जागृत राहावं राज ठाकरे आम्हाला आरक्षण दिल्या संदर्भात आनंद आहे पण मराठा समाजाने जागृत राहावं तोंडावर पान पुसण्याचं काम चालू आहे राज्य सरकारला याचा अधिकार आहे का हा केंद्रीय विषय आहे सरकारने जाहीर केलं म्हणजे आनंद तर आहे पण अधिकार आहे का राज्यात एखाद्या जाती बद्दल असं करणं म्हणजे राज्यात आणखीन पण जाती आहेत मला कळत नाही असं काय चाललंय इथे मोठे विषय आहेत यांच्याकडे कुणाच लक्ष नाही आहे, आहे। लोकांच्या भेडसावणाऱ्या प्रश्नांबाबत कोण बोलत नाही निवडणुका जातीपातीच राजकारण हे चालू आहे राज्यात असं मनसे अध्यक्ष राज ठाकरे म्हणाले पाहूया पुढे ते काय म्हणतात लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात काल uh, आशिष सुद्धा भेटून गेले होते त्या संदर्भात काही आज मराठा आरक्षणाच्या बाबतीत विधेयक मंजूर करण्यात आलेलं आहे या विधेयक जे आहे हे एकमेकांना मंजूर करण्यात आले म्हणजे काय झालं विधेयक मंजूर कसं आहे या गोष्टीबद्दल काय आता आनंदच आहे पण तरी मला असं वाटतं की मराठा समाजाने जागृत राहावं मराठा समाजातले माझे बांधव भगिनी यांनी जागृत राहावं हे तोंडाला पाळणं पुसण्याचं काम सुरू आहे तुम्हाला आठवत असेल तर मला एक केस मी जर चुकत नसील तर तामिळनाडूमध्ये झाली होती की राज्य सरकारने अशा प्रकारचं आरक्षण दिलं आणि आज ती सुप्रीम कोर्टामध्ये केस अजून चालू आहे त्याचा पुढे काही झालं नाही राज्य सरकारला मुळात या गोष्टींचे अधिकार आहेत का ही गोष्ट आहे केंद्राची ही गोष्ट आहे सुप्रीम कोर्टामधल्या निर्णयाची हा विषय मी मागे पण सांगितलं होता की हा खूप टेक्निकल विषय आहे नुसताच ह्याच्यावरती काहीतरी सरकारने जाहीर केलं म्हणून आनंद मानण्यासारखं नाही आहे हे नक्की काय आहे हे मला असं वाटतं एकदा स सब, मराठा समाजाने एकदा विचारावं त्यांना दहा टक्के दिले म्हणजे काय केलं कशा दहा टक्के दिलं तुम्हाला अधिकार कोण दिले तो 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 परत सुप्रीम कोर्टात प्रकरण जाणार परत तिकडे पक्ष राज्य सरकार सांगणार आता काय सुप्रीम कोर्टात गेला आता आम्ही काय करू शकत नाही म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरती या सगळ्या गोष्टी करायच्या काय अर्थ आहे का अठरा मध्ये जो ऍक्ट लागू केला गेला होता सरकारच्या वेळेला त्याच काय झालं त्याचं काय झालं म्हणजे या दहा टक्क्याचं तेच होणार राज्य सरकारला म्हण अधिकार आहेत का या गोष्टींचे आज या देशामध्ये इतकी राज्य आहेत या सगळ्या अनेक राज्या राज्यांमध्ये अनेक जाती आहेत त्यांचे पण विषय आहेत असं एका राज्यामध्ये एखाद्या जातीबद्दल असं नाही करता येत हे कुठेतरी मला असं वाटतं समाजाने या गोष्टी त्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे सर आपण ह्या विषयावर आधीच बोललेला की हे होणार नाही त्याच नंतर राज्यामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा अशा प्रकारे सामाजिक ते निर्माण झाले आहे मला कळत नाही की हे सगळं काय सुरू आहे ते मुळात राज्यासमोर इतके मोठे भीषण प्रश्न उभे आहेत आज आपण फेब्रुवारीमध्ये आहोत आणि आज दुष्काळाचा विषय इतका मोठा महाराष्ट्रामध्ये आहे पाण्याचा विषय इतका, इतका मोठा आहे की याच्याकडे कोणाचं सा लक्षच नाही निवडणुका जातीपातीचं राजकारण आरक्षण याच गोष्टींकडे आमचं लक्ष सगळ्यांचं वळवायचं आणि मूळ जे विषय आहेत ह्याच्याकडे दुर्लक्ष करायचं लोकांना भेडसावणाऱ्या प्रश्नावरती काही चालू आहे का या देशात किंवा राज्यामध्ये काही नाही चालू

ये ये सब से भी हो। आगे इस तरह से क्या करना है वो भी आपको तो नहीं बता सकता मैं तो ये आगे वाले खुद ही लोगों बता दो